राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची काल 15 जुलैला म्हणजेच मंगळवारी कार्यकारिणीची बैठक पार पडली आहे. या बैठकीत नवे प्रदेशाध्यक्षपदाची जी निवडणूक आहे, निवड जी आहे ती झाली आहे आणि तब्बल 7 वर्ष राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी जे जयंत पाटील सांभाळत होते ही सगळी जबाबदारी त्यांनी शशिकांत शिंदे यांच्याकडे सोपवली आहे. आता राष्ट्रवादीला नवा कप्तान मिळालाय, पण शरद पवारांनी शशिकांत शिंदेंच्या डोक्यावर काटेरी मुकुट घातलाय का असा प्रश्न देखील आता निर्माण झालाय. तुम्हाला नक्कीच प्रश्न असणार आहे, हे शशिकांत शिंदे कोण आहेत, त्यांचं पक्षात या अगोदर कसं काम सुरू होतं, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आता ते पक्षाला नवसंजीवनी देऊ शकतील का, किंवा त्यांच्यासमोर राष्ट्रवादी हा पक्ष वाढवण्यासाठी कोणते कोणते आव्हान असणार आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून अधिकृतपणे निवड करण्यात आली आहे. शरद पवार यांनीच शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आणि विशेष म्हणजे प्रदेशाध्यक्ष पदासाठी शरद पवार यांच्या पक्षातून हे एकच नाव समोर आलं होतं. त्यामुळे शिंदे यांच्यावर एकमताने प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. प्रदेशाध्यक्ष पदावर विराजमान झाल्यानंतर शशिकांत शिंदे यांनी प्रथमच त्यांची प्रतिक्रिया देताना म्हटलं, मी सामान्य जनतेचे प्रश्न सरकारपुढे मांडण्यासाठी लढणार आहे, तसेच पक्षाला सत्तेत बसवण्यासाठी रात्रंदिवस मी काम करणार आहे. आता ही प्रतिक्रिया त्यांनी दिली असली तरी जितकं दिसतंय तितकं हे सोपं नाहीये काम. त्यांच्यासमोर काय आव्हानं असू शकतात हे सांगण्यापूर्वी मी तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडी माहिती देतो. पश्चिम महाराष्ट्र आणि सातारा जिल्हा हा शरद पवार गटाचा बालेकिल्ला मानला जातो आणि शशिकांत शिंदे यांची राजकारणाची खेळपट्टी देखील याच सातारा जिल्ह्यात आहे. त्यामुळे त्यांनाच हे प्रदेशाध्यक्ष पद देऊन पवारांनी ही मोठी राजकीय खेळी खेळल्याची राजकीय वर्तुळात सध्या चर्चा आहे. हुमगाव मधील सातारा जिल्ह्याचे शिंदे हे 4 वेळा विधानसभा सदस्य म्हणजेच आमदार राहिले. 4 वेळा 1999 साली त्यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली होती आणि जावळी विधानसभा मतदारसंघातून 12,000 मतांच्या फरकाने ते पहिल्यांदाच विजयी देखील झाले होते. 2 वेळा जावळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिल्यानंतर 2009 ते 2014 असे 2 टर्म त्यांनी कोरेगाव मतदारसंघाचे नेतृत्व देखील केलं. मात्र 2019 साली विधानसभा निवडणुकीत महेश शिंदे यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला 2019 साली. त्यानंतर त्यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या वतीने शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसकडून एक लोकसभा निवडणूक लढवली, खासदारकीची निवडणूक लढवली. भाजपच्या महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले हे त्यांच्या विरोधात होते आणि त्यात देखील त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. म्हणजे विधानसभेनंतर पुन्हा लोकसभेला देखील त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पुढे पुन्हा 2024ला विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटमधून महेश शिंदे यांच्याकडून त्यांचा पुन्हा पराभव झाला. त्यांना मागच्या 6-7 वर्षात 3 वेळा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय. तरी देखील शरद पवार त्यांच्यावर विश्वास टाकून होते. पुढे त्यांना पक्षाकडून विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवण्यात आलं आणि सध्या ते शरद पवार गटाचे मुख्य प्रतोद आणि आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. म्हणजे त्यांच्यावर शरद पवार यांचा किती विश्वास आहे हे तर तुम्हाला कळलंच असेल. मात्र अशात देखील शरद पवारांनी शिंदेंच्या डोक्यावर काटेरी मुकुटच घातलाय असंच म्हटलं जात आहे, कारण शशिकांत शिंदे यांच्या पुढची आव्हानं देखील बरीच आहे. आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार आहेत, त्यात पक्षाला यश मिळवणं आवश्यक आहे. यासाठी राष्ट्रवादीची फूट झाली असताना स्थानिक पातळीवर त्यांना मजबूत संघटन उभं करावं लागेल. याहून महत्त्वाचं म्हणजे अजित पवार गटाशी असलेली स्पर्धा. अजित पवार यांची राष्ट्रवादी शरद पवार यांच्याच पक्षातील एक भाग असला तरी तो गट आता सत्तेत आहे. त्यात अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, खास करून आमदार अजितदादांसोबत आपण सत्तेत जाऊया, म्हणजे शरद पवारांचे जे आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते म्हणतायत की आपण अजितदादांसोबत सत्तेत जाऊया, यासाठी ते शरद पवार यांच्याकडे आग्रह धरून असल्याची माहिती देखील माध्यमांना मिळाली आहे. अशात कार्यकर्त्यांचे मनोबल टिकवण्यासाठी आणि अजित पवार गटाकडे असलेली सत्तेची ताकद आणि संसाधने पाहून प्रभावी रणनीती शशिकांत शिंदे यांना आखताना भरपूर मेहनत घ्यावी लागणार आहे. बरं, विषय एवढाच असता तरी कुठेतरी सांभाळता आला असता, पण पक्षाचे मूळ नाव आणि चिन्ह यांच्यावरील वाद अजूनही कायम आहे आणि त्यात देखील या दोन्ही गोष्टी अजितदादांकडेच आहेत. त्यामुळे म्हणजे पक्षचिन्ह आणि नाव हे दोन्ही देखील अजितदादांकडे आहे. त्यामुळे शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष अजून बॅकफुटला फेकला जातोय. याशिवाय देखील पक्षातील अंतर्गत गटबाजी आहेच. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्या गटांमुळे निर्माण झालेल्या फुटीमुळे पक्षात अजूनही अंतर्गत गटबाजी जी आहे ती असण्याची शक्यता वर्तवली जाते. शशिकांत शिंदे यांना सर्व नेते आणि कार्यकर्त्यांना एकत्र आणण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. स्थानिक पातळीवरील नेत्यांचे मतभेद आणि त्यांचे स्वतःचे हितसंबंध यांचा सामना करावा लागू शकतो. चांगले हितसंबंध ठेवावे लागणार आहे सगळ्यांशी. मग स्थानिक पातळीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती तर हे हितसंबंध खूप महत्वाचं आहे.
आता पक्ष फुटून न देणे हाच एक मोठा संघर्ष एक म्हटला जातोय. आणि last but not least Bhajap आणि शिवसेना शिंदे गट यांच्यासारख्या सत्ताधारी पक्षांशी असलेली स्पर्धा आणि त्यांचं अस्तित्व तर सत्ताधारी असल्यामुळे खूप मोठं आहे. यामध्ये राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला आपली स्वतंत्र ओळख प्रस्थापित करताना या दोन्ही सत्ताधारी राजकीय पक्षांना तोंड जे आहे ते द्यावे लागणार आहे. त्यात देखील येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जर दोन बंधू ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्याला घेऊन एकत्र आले आणि भाजप शिंदे सेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत एकत्र लढली आणि तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं काय अस्तित्व असेल हा प्रश्न आहेच. तुम्ही म्हणाल काँग्रेस आहेच, परंतु कुठेतरी असं देखील म्हटलं जातंय की काँग्रेसने जवळपास स्वबळावर लढण्याचा जो नारा आहे तो जवळपास निश्चित केलेला आहे. सूत्रांकडून मिळणारी ही माहिती आहे. मात्र आता ते पुढे काय होते ते कळेलच, पण अशामध्ये जर काही झालं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व काय असेल हा प्रश्न असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं? शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे राष्ट्रवादीला नवी संजीवनी देतील का, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.